नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला साबुदाणा खिचडी बनवून दाखवणार आहे. तर मी आता साहित्य दाखवते. शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेल्या, तेल, मिरची, मीठ, हा एक मीडियम साईजचा बटाटा आणि हा साबुदाणा. हा मी रात्री भिजवलेला साबुदाणा आहे. रात्री भिजवल्यानंतर सकाळपर्यंत तो चांगला भिजला जातो. चला तर मी आता हे मिक्स करून घेते. साबुदाण्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे, मीठ टाकून घेणार आहे. आता हे मी मिक्स करून घेणार आहे. मी आता मिक्स करून घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चला तर मी आता गॅस पेटवून देते. कढई ठेवलेली आहे मी, आता गॅस पेटवून देते. गॅस फुलच ठेवणार आहे कढई गरम होईपर्यंत. मी आता हे तेल टाकून घेणार आहे. तेलामध्ये मिरची टाकून घेणार आहे. मिरची चांगली भाजली की बटाटा देखील टाकून घेणार आहे. मिरची भाजलेली आता मी बटाटा देखील टाकून घेणार आहे. गॅस आता कमी करणार आहे. बटाटा कापून पाण्यामध्ये टाकायचा. का टाकायचा पाण्यामध्ये, तर काळा पडत नाही तो.
मी आता भाजून घेतलं आहे. मी आता थोड्या वेळासाठी याच्यावरती झाकण ठेवणार आहे, जेणेकरून आपला बटाटा चांगला मऊ होईल तेलामध्येच. पहा, मी आता झाकण काढलेलं आहे. तेलामध्येच अगोदर शाबू टाकायच्या अगोदर असा बटाटा शिजला गेला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये मी शाबू टाकून घेणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. असं सगळीकडून आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आपण अगोदरच मिक्स करून घेतलेले व्यवस्थित. मी आता परत त्याच्यावरती झाकण 5 मिनिटासाठी ठेवणार आहे. तर हे पहा, 5 ते 7 मिनटं झालेले आहेत. मी आता झाकण उघडून पाहणार आहे. होत आलेले आहेत आपली खिचडी. अजिबात चिटकत नाही खाली. झाकण ठेवल्यामुळे मऊ होते खिचडी. हे पहा, अगदी अशी मऊ होते, वाफेवरच शिजली जाते. तर ही पहा, तयार झालेली आहे आपली साबुदाणा खिचडी तयार. कशी झाली आहे नक्की सांगा. मी आता गॅस बंद करून घेत आहे. पहा, आपण साबुदाणा खिचडी बनवलेली मगाशी. मी आता तुम्हाला दाखवते कशी मऊ झाली आहे. बघा, एकदम अशी मऊ होते झाकून बनवल्यानंतर. बटाटा देखील आपला शिजला गेले. तर अशा पद्धतीने बनवा, खूप छान होते साबुदाणा खिचडी. तर हे पहा, मी साबुदाणा खिचडी, भाजलेले शेंगदाणे, दही घेतलेले आहे. या सर्वांनी खायला. व्हिडिओ आवडल्यास माझा लाईक, शेअर, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.